सोन्याची गुलाबदानी बाबुराव अर्नाळकर प्रकरण पाच. मुंबईला आल्यापासून रामराव सारखा विचार करीत होते. त्यांना गुलाबदाणीच्या प्रकरणामुळे काही सुचेनासे झाले होते. भालेरावाबरोबर त्यांनी बरीच चर्चा करून पाहिली, पण अनुमान बसवण्याइतके सबळ प्रमाण न मिळाल्यामुळे ते जरासे त्रासल्यासारखे झाले होते. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात प्रसिद्ध झालेल्या एका बातमीकडे भालेरावाने त्याचे लक्ष वेधले. या माहितीचा फुलवाडीच्या खुनाच्या बाबतीत उपयोग होण्याचा संभव आहे या कल्पनेने त्याने जी बातमी रामरावांना दाखविली ती येणेप्रकारे ती येणेप्रमाणे. पुणे मुंबई रस्त्यावरील सर हिम्मतलाल यांच्या मालकीच्या जंग मालकीच्या जंगलात एक एक नादुरुस्त मोटार टाकून दिलेली आढळली आहे. राखण करणाऱ्या एका पहारेकऱ्याला सदरहू मोटार दिसताच त्याने आपल्या मालकाला त्याचप्रमाणे पोलिसांतही वर्दी दिली. मोटारीच्या एका चाकाची टायर फुटून गेलेली असून ती रस्त्यावरून ओढून जंगलात आणून टाकल्याची चिन्हे दिसत आहेत. मोटारीच्या नंबरां नंबराचा बोर्ड तोडून टाकलेला असल्यामुळे त्या बाबतीत काही गुन्हा झाला असावा असा तर्क करण्यास जागा आहे. सदरहू जंगलाच्या जवळच असलेल्या एका खेड्यातील चौकीवरील पोलिसाने सदरहू मोटारीतून दोन पुरुष व एक स्त्री यांना रात्री जात असलेले पाहिले. या संशयास्पद परिस्थितीमुळे पोलीस अधिकारी शोधाकडे तिकडे गेले आहेत. रामरावांनी वरील मजकूर वाचलेला पाहताच त्यांना भालेराव म्हणाला, या प्रकाराचा फुलवाडीच्या खुनाशी संबंध असलाच पाहिजे असं मला वाटतं. मलाही या बाबतीत संशय वाटतो आहे. मग आपण त्या जंगलाचा शोध काढीत ती मोटार पाहावयास गेलं पाहिजे, नाही का? होय, आणखी आपला कॅमेराही बरोबर घे. भालेरावाने सर्व तयारी केल्यानंतर रामराव आपल्या शर्यती मोटारीतून जंगलाकडे निघाले. एका तासाच्या आत ते इच्छित स्थळी दाखल झाले. रस्त्यावर उभे असलेल्या पोलिसांकडून तपास काढून मोटार पडली होती त्या ठिकाणी ते गेले. तेथे तपास तपासण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांकडून रामरावांना फार महत्त्वाची अशी एकच बातमी समजली. घाटकोपर येथे राहणारे डॉक्टर सुंदरराव यांनी आपली मोटार चोरीस गेलेली वर्दी पोलिसांना कळवली होती व आपल्या मोटारीचे त्यांनी दिलेले वर्णन या जंगलात सापडलेल्या मोटारीशी जुळते असल्यामुळे त्या अधिकाऱ्याने डॉक्टरांना तार करून बोलाविले होते. ते लवकरच तेथे दाखल होतील असा त्या तारेचा जबाब आलेला पाहिल्यावर रामरावांनी आपल्या चौकशीला सुरुवात केली. ज्या चौकीवाल्याने त्या मोटारीतून तीन अज्ञात प्रवाशांना जाताना पाहिले होते त्याला पुराव्यासाठी तेथे आणण्यात आले होते. त्याला रामरावांनी बरेच प्रश्न विचारले, पण त्याच्या उत्तरामुळे त्यांना फारशी माहिती मिळाली नाही. त्याने मोटार पाहिली त्यावेळी ती बऱ्याच वेगात धावत असल्यामुळे आणि तिची आणि वेळ रात्रीची असल्यामुळे आतल्या माणसांबद्दल त्याला नक्की असे काहीच सांगता येईना. ते पाहून खुद्द रामराव मोटारीकडे वळले. तेथेही त्यांची बरीचशी निराशा झाली. सूक्ष्मदर्शक यंत्राच्या साहाय्याने त्यांनी मोटारीचे वेगवेगळे भाग तपासून पाहिले, पण बोटांचे ठसे उमटलेले त्यांना कुठेही दिसले नाहीत. रघुनाथाच्या साथीदारांबद्दल आपल्याला थोडीबहुत माहिती मिळवता येईल असा त्यांचा अंदाज होता. तो साफ चुकीचा ठरलेला पाहून त्यांना बराच उद्वेग वाटला. त्यांचा शोध चालू असताना मुंबईच्या बाजूने एक छोटी मोटार तिथे येऊन दाखल झाली. या मोटारीतून आलेले गृहस्थ म्हणजे डॉक्टर सुंदररावच होत असे त्यांना सांगण्यात आले. डॉक्टर साहेबांनी आपली मोटार ताबडतोब ओळखली. ते रामरावांकडे वळून म्हणाले, आपण रामरावच ना? होय. आपण माझ्या मोटारीच्या शोधासाठी इकडे आलात वाटतं? नाही, मोटारीच्या चोरीचा दुसऱ्या प्रकरणाशी संबंध असावा असं वाटल्यावरून मी तपासणीसाठी इकडे आलो होतो. तुमची मोटार चोरीस गेली त्याच रात्री फुलवाडीला एक खून झाला. वाडीपासून काही मैलांवर असलेल्या चौकीतील पोलिसानं एका मोटारीतून तीन इसम मोठ्या वेगानं जात असल्याचं पाहिलं. तेथून थोड्या अंतरावर एक मोटार जंगलात टाकून दिलेली असल्याचं समजताच या प्रकाराचा खुनाशी संबंध असावा या कल्पनेनं मी इकडे आलो. मला वाटतं की गुन्हेगार लोकांनी मोटार इथं सोडून दिल्यावर त्यांनी आगगाडीचं त्यांनी आगगाडीनं मुंबईचा प्रवास केला असला पाहिजे. त्यांचे बोलणे ऐकत असलेला एक चौकीदार मध्येच म्हणाला, साहेब, ते लोक आगगाडीने परत गेलेले नसावे. बहुधा ते मोटारीतूनच गेले असतील, कारण येथून जवळच असलेल्या एका बंगल्याच्या तबेल्यातून एक मोटार चोरीस गेली असल्याची वर्दी इकडे आली आहे. ही बातमी ऐकून रामरावांना बरेच समाधान वाटले, कारण त्यापूर्वी गुन्हेगारांचा माग लावल्याबद्दल त्यांना फारशी आशा वाटत नव्हती. रेल्वे स्टेशनवर जाऊन तपास करण्याचे त्यांनी ठरविले होते, पण स्टेशनसारख्या बकाल ठिकाणी फारशी माहिती मिळणार नाही अशी जवळजवळ त्यांची खात्रीच होती. आता तिकडे जाण्याचा बेत त्यांनी रहित केला. नंतर ते डॉक्टरांना म्हणाले, तुमच्या मोटारीवर बोटे वगैरे उमटली असतील अशी माझी कल्पना अशी माझी कल्पना होती, पण त्या बाबतीत माझी निराशा झाली. आपल्या मोटारीचा तबेला पाहायला मिळाला तर काही तरी माग लागेल असं वाटतं. मग चला माझ्याबरोबर, डॉक्टर म्हणाले. आणखी तुमच्या या मोटारीचं काय कराल काय करणार? पोलिसांकडून वर्दी आली की दुसरी टायर घालून मी ती मुंबईस घेऊन जाईन. रामराव डॉक्टर साहेबांबरोबर परत निघाले. पोलीस अधिकारी अधिक तपास करण्यासाठी मागेच राहिले. घाटकोपरला येण्यास त्यांना फारसा वेळ लागला नाही. डॉक्टर साहेबांच्या बंगल्याला लागूनच त्यांचा तबेला होता. त्यांच्या त्याच्या दुहेरी दरवाजाच्या कुलपावर बरीच मोठे बरीच बोटे उमटलेली पाहून रामरावांना फार समाधान वाटले. त्यांनी विचारले, इथं उमटलेली ही बोटं तुमचीच काय? मला नाही वाटत, डॉक्टर म्हणाले. मोटार हाकण्यासाठी तुम्ही ड्रायव्हर ठेवला आहे का? नाही, मी मोटार स्वतःच हाकतो. लगेच मोठ्या उत्साहानं भालेरावाकडे बघ वळून ते म्हणाले, हं, तुझा कॅमेरा काढ पाहू. भालेरावाने कॅमेरा सज्ज करून कुलपावरच्या ठशांचे दोन फोटो घेतल्यावर रामराव त्याच्यासह मुंबईस परत आले. संध्याकाळच्या आत भालेरावाने ते फोटो तयार करून त्यांच्या हाती दिले. बोटांचे ठसे फारसे स्पष्ट उमटलेले नव्हते, पण यात भालेरावाचा काहीच दोष नव्हता, कारण ठसे मुळातच फार अस्पष्ट होते. फोटो पाहिल्याबरोबर रामराव एका कपाटाकडे गेले. आतून चार पाच अल्बम्स बाहेर काढून ते उजेडाच्या जागी घेऊन बसले. या अल्बम्समध्ये अनेकांच्या बोटांच्या ठशांचे नमुने ठेवलेले होते. वेगवेगळ्या ठिकाणी घेतलेले अनेक सुप्रसिद्ध गुन्हेगारांच्या बोटांचे ठसे त्यात वर्गवारीने पद्धतशीरपणे लावलेले असल्यामुळे हाती असलेले फोटो कोणत्या ठशांशी जुळतात हे ठरविण्यास त्यांना फारसा वेळ लागला नाही. इच्छित फोटो सापडताच ते म्हणाले, अरे भालू, हे बघ. त्यांनी दाखविलेल्या पानावरील ठसा पाहताच भालेराव म्हणाला, साहेब, दोन्ही ठसे अगदी तंतोतंत सारखे आहेत. होय, यात तीळमात्रही संशय नाही. या इसमाचं नाव काय बरं? रामलाल. बापरे, खुनी टोळीमध्ये होता की काय? भालेराव आश्चर्याने उद्गारला. रामरावांना लागलेला शोध फार महत्त्वाचा होता, कारण रामलालच्या साथीदारांपैकी एक तरुण व सुंदर स्त्री होती. कारण रामलालच्या साथीदारांमध्ये एक तरुण व सुंदर स्त्री होती. ती, तो व त्याचा आणखी एक साथीदार या तिघांनी आजवर अनेक गुन्हे करून पोलिसांना व मुंबईच्या रहिवाशांना अगदी भंडावून सोडले होते. पोलिसांनी हेरलेली मंडळी हीच असली पाहिजेत असेही यावरून रामरावांना दिसून आले, कारण चौकीदाराला मोटारीत एक स्त्री असलेली दिसली. मग मोटारीत रामलालबरोबर सुंदराबाईच होती की काय? भालेरावाने विचारले. होय, मला असंच वाटतं, रामराव म्हणाले. आणखी त्यांचा तिसरा साथीदार म्हणजे पांडुरंग हाच असला पाहिजे. आजपर्यंत पांडुरंग व रामलाल या दोघांनी सुंदराबाईच्या सहाय्याने अनेक गुन्हे केलेले आहेत. त्यांचे व त्यांचे त्रिकूट आतापर्यंत फुटलेले नाही. मला वाटतं या तिघांनीच रघुनाथला घेरून फुलवा फुलवाडीतले गुन्हे केले असले पाहिजेत. रघुनाथसारख्या श्रीमंतीत वाढलेल्या तरुणाच्या तरुणाच्या हातून खुनासारखा गुन्हा एकाएकी होईल असं मला वाटत नव्हतं. पण रामलालचा संबंध आहे असं कळल्यापासून माझी तर खात्रीच झाली आहे की खून या चांडाळ त्रिकुटापैकीच कोणीतरी केला असला पाहिजे. पण साहेब, भालेरावाने विचारले, बिचारा रघुनाथ यांच्या जाळ्यात कसा अडकला असेल ते नक्की सांगता येणार नाही. मल्हाररावांच्या सांगण्यावरून दिसतं की मुंबईस रघुनाथ उपासमारीत दिवस काढीत आहे. त्याच्या असहाय्य स्थितीचा फायदा घेऊन आपल्याला मदत करण्याविषयी रामलालनं त्याचं मन वळवलं असेल. पण या बाबतीत नक्की मत बनविण्यापूर्वी आपल्याला अधिक माहिती मिळवली पाहिजे. नंतर ते टेलिफोनकडे गेले. गुप्त पोलीस खात्याच्या मुख्य कचेरीचा नंबर मुख्य कचेरीचा नंबर फिरवून तेथील अधिकाऱ्यांशी थोडा वेळ संभाषण केल्यानंतर ते परत दिवाणखान्यात आले व खांदे उडवून म्हणाले, या पोलिसांच्या क्षमतेची कमाल आहे. या पोलिसांच्या कार्यक्षमतेची कमाल आहे. गुलाबदाणीवरील ठशांचे फोटो त्यांनी तयार केले आहेत, पण बोटं कोणाची याबद्दल त्यांना काहीच अंदाज नाही. त्या ठशांशी जुळणारे नमुने त्यांच्या संग्रहीच नाहीत. मोठं नशीब की रामलाल, पांडुरंग व सुंदराबाई यांच्या बोटांचे ठसे त्यांच्याजवळ आहेत. यावरून स्पष्ट होतं की गुलाबदाणीवर उमटलेली बोटं रघुनाथरावाचीच असली पाहिजेत, नाही का? भालेरावाने विचारले. निदान या तिघांची नाहीत एवढं तरी स्पष्ट होतं. मग आता आपल्याला ताबडतोब कामाला लागलं पाहिजे, नाहीतर रामलाल फरारी व्हायचा. नाही, मला नाही वाटत. कारण मोटारीची चोरी लगेच केली असा मला शोध लागला आहे हे त्या त्रिकुटाला कुठे ठाऊक आहे? रामराव म्हणाले. पण म्हणून त्यांचा शोध काढण्याच्या बाबतीत दिरंगाई करावी असं माझं मत आहे असं तू समजू नकोस. त्यांचा त्याचप्रमाणे रघुनाथाचा पत्ता आपण लावला पाहिजे. मोटारीची चोरी कोणी केली याबद्दल आपल्याला जी माहिती उपलब्ध झालेली आहे ती इतक्यात पोलिसांना कळवायची नाही असे त्यांनी ठरविले होते. गुन्हेगारांचा तलास लावण्याच्या कामी त्यांना आता मोठा उत्साह वाटू लागला. गुन्हेगार कोण होते हे त्यांना समजले होते, पण गुलाबदाणीची बैठक का बदल बदलण्यात आली हे रहस्य त्यांना अजून उलगडले नव्हते. रामलालची रामलालची त्यांना जी काय माहिती होती तीवरून त्यांची खात्री होऊ लागली होती की हे काम त्यांच्याकडून दुसऱ्या कोणीतरी करवून घेतले असले पाहिजे, कारण त्यांना गुलाबदाणीच्या बैठकीसारख्या ऐतिहासिक महत्त्वाच्या गोष्टीत काहीच वैशिष्ट्य वाटण्याचा संभव नव्हता. या गुलाबदाणीच्या बुडाशी काही विलक्षण रहस्य असलं पाहिजे, ते स्वतःशीच पुटपुटले. आणखी या प्रकरणाच्या बुडाशी कुणीतरी प्रेरक असला पाहिजे. विचार करीत व धुराचे फवारे सोडीत ते खोलीत एरझऱ्या घालू लागले.
सोन्याची गुलाबदानी, बाबुराव अर्नाळकर, प्रकरण पाच समाप्त.